नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ. 10 वर्षात बांधणार 35 लाख घरे, महिला, ज्येष्ठ दिव्यांगांसाठी गृहनिर्माण धोरण. सकाळ न्यूज नेटवर्क, मुंबई, तारीख 20. राज्यातील प्रत्येक नागरिकाला पुढील 5 वर्षात शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरण अनुकूल घर मिळावे यासाठी तब्बल 18 वर्षांनी राज्य सरकारने आज गृहनिर्माण धोरण मंजूर केले. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्याच्या गृहनिर्माण धोरणास मान्यता देण्यात आली. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना या धोरणाचा फायदा होणार आहे. 2035 पर्यंत 35 लाख घरे बांधणीचे उद्दिष्टही या धोरणाअंतर्गत ठेवण्यात आले असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, हरित व आपत्तीरोधक इमारती बांधल्या जाणार आहे. या धोरणात डेटा आधारित निर्णय प्रक्रिया, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, गतिमानता व पारदर्शकता आणि सामाजिक समावेशकता यावर भर देण्यात आला आहे. नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी 10 वर्षापर्यंत भाडेतत्वावर घरं देण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना हीच घरे मालकी हक्काने देण्याची तरतूद आहे. 2035 नंतर 50 लाख घरांचे उद्दिष्ट राज्याने ठेवले आहे. त्यापैकी 2030 पर्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 35 लाख घरे बांधण्यात येणार आहेत. त्यासाठी 70,000 कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. 2026 पर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये निवासी सदनिकांची आवश्यकता आणि मागणीचे सर्वेक्षण व विश्लेषण करून योजनांची अंमलबजावणी केली जाईल. राज्य मंत्रिमंडळ बैठक. राज्य गृहनिर्माण माहिती पोर्टल. डेटा आधारित निर्णय प्रक्रियेसाठी राज्य गृहनिर्माण माहिती पोर्टल केंद्रीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणून निर्माण करण्यात येणार आहे. तसेच शासकीय कर्मचारी, माजी सैनिक, स्वातंत्र्य सेनानी, दिव्यांग, पत्रकार, कलाकार, गिरणी व माथाडी कामगार तसेच विमानतळ कर्मचाऱ्यांसाठी गृहनिर्माण योजना राबवण्याचा प्रयत्न या धोरणाच्या माध्यमातून केला जाणार आहे. शहरातील प्रमुख रुग्णालयाजवळ रुग्णांच्या नातेवाईकांसाठी भाडेतत्वावर परवडणारी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. दुसरं, स्वयं पुनर्विकास कक्ष. सरकारी गृहनिर्माण संस्थांच्या इमारतीच्या स्वयं पुनर्विकासास प्रोत्साहन व चालना देण्यासाठी राज्यस्तरावर स्वयं पुनर्विकास कक्ष निर्माण केले जाईल. तसेच त्यासाठी 2 कोटीचा निधी दिला जाणार आहे. My name is Pushpa. Welcome to Divyang Ekta Lakshya channel. Government job for Divyangjan. Apply now. Organization: Indian Overseas Bank. Job role: local bank officer. Location: Tamil Nadu, Odisha, Maharashtra, Gujarat, West Bengal, Punjab. Qualification: any graduate.
Last date of apply 31st May 2025. Apply online or send your query at capsarthi@sarthakindia.org. Thank you.